ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि kalyan लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि किनीकर विकास प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या सभागृहात बुधवारी हा कार्यक्रम पार पडला. या मेळाव्यात 70 पेक्षा जास्त नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला होता. अंबरनाथ, उल्हासनगर आणि बदलापूर या शहरातील जवळपास 500 उमेदवारांनी रोजगार मेळाव्यात नोकरीसाठी नोंदणी केली, तर 100 पेक्षा जास्त उमेदवारांना मेळाव्यातच रोजगाराची संधी प्राप्त झाली. रोजगाराव्यतिरिक्त beauty parlour, hotel management, nursing course, electrician यासारख्या कोर्स मोफत शिकण्याची संधी यावेळी उमेदवारांना मिळाली. या कार्यक्रमाला अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, शिवसेना उपशहर प्रमुख परशुराम पाटील, राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, नंदकुमार भागवत यांच्यासह शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
माध्यमातून रोजगार शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकूण किती कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे?
जे आमचे सर्वसामान्याचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व किणीकर विकास प्रतिष्ठानच्या वतीने आज या ठिकाणी रोजगार मेळावा आयोजित केला आहे. या जवळजवळ 500 कॅन्डिडेटने या ठिकाणी भाग घेतलेला आहे. जवळजवळ 70 कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. काही लोकल आहेत, मुंबईच्या आहेत, काही संभाजीनगरच्या आहेत आणि जवळजवळ 10 ते 12 लोकांना या ठिकाणी आज नियुक्तीपत्रही देण्यात आलेलं आहे. एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. जे अंबरनाथ मतदारसंघातील जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना रोजगार मिळवून कसं देता येईल त्यासाठी आम्ही या ठिकाणी आजचा हा रोजगार मेळावा वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. त्यांच्यासाठी सर्वांनीच यासाठी लाभ घ्यावा ही विनंती करतो.
आकाश साने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.